पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईत अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतूचे उद्घाटन करणार असून या ठिकाणी सभा पार पडणार आहे. या निमित्ताने राज्यभरातून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते नवी मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. तसेच अंबरनाथमधून देखील भाजपच्या वतीने पूर्व व पश्चिममधील पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला नवी मुंबईकडे रवाना झाले आहेत. वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. नागरिकांसाठी शहरी पायाभूत सुविधा आणि वाहतूक सुविधा अधिक बळकट करून सुलभ गतिशीलतेला चालना देणे पंतप्रधानांचे ध्येय आहे. या अनुषंगाने मुंबईत ट्रान्स हार्बर लिंक बांधण्यात आला असून त्याचे नाव आता अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू करण्यात आले आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला यामुळे वेगवान कनेक्टिव्हिटी प्राप्त होणार असून मुंबईहून पुणे, गोवा आणि दक्षिण भारतासाठी प्रवासाच्या वेळेत देखील बचत होणार आहे. या सेतूचं आज पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन आणि सभा पार पडणार आहे. या निमित्ताने राज्यभरातून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते नवी मुंबईच्या दिशेने रवाना झाले. तसेच अंबरनाथमधून देखील भाजपच्या वतीने पूर्व व पश्चिममधील पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला रवाना झाले असून
आज आमच्या भाग्य आम्ही समजतो की या देशाचे पंतप्रधान आणि सर्व जगाचे लाडके असलेले नरेंद्र मोदी साहेब आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेत. सकाळी नाशिकमध्ये विधिगत पूजा करून आज ते नवी मुंबई आणि या ठिकाणी पनवेल या ठिकाणी त्यांची सभा होणार आहे. तसंच सेतूचं उद्घाटनसुद्धा होणार आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते आज त्या ठिकाणी जाणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातून त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते येणार आहेत.
यावेळी भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील, पूर्व व पश्चिम शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर, दुर्वेश राणा, रुपाली लठ्ठे, मंगेश गुंजाळ, दत्ता देशमुख, आप्पा कुलकर्णी, संतोष शिंदे, अजित खरात, सुधाकर जाधव, पराग वेलणकर, याकूबभाई सय्यद, देविका गारुंगे हे देखील रवाना झाले आहे.
भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहराच्या वतीने, पूर्व पश्चिमच्या वतीने आज देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी हे न्हावाशेवा लिंक रोड श्री अटल बिहारी वाजपेयी लिंक हार्बर जो सागरी सेतू आहे, 28 किलोमीटरचा भारतातील सर्वात मोठा सागरी सेतू आहे, याचं लोकार्पण करण्याकरता आज न्हावाशेवा या ठिकाणी येणार आहेत. आणि आज सर्व अंबरनाथमधील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज त्यांच्या स्वागतासाठी न्हावाशेवा येथे उपस्थित राहत आहे.
आज 12 तारखेला मोदीजी अटल सेतूच्या उद्घाटनासाठी येत आहेत. हा फ्लायओव्हर मुंबईत नव्हे तर maharashtraत आणि देशभरात एका सोहळ्यासारखा मी बघितलं जात आहे. म्हणजे एवढा मोठा फ्लायओव्हर आणि तेही सी लिंकवर, म्हणजे हे पर्यटन याचबरोबर एक देखण्यासाठी आम्ही ते बघतोय. म्हणून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, सर्व आमचे पदाधिकारी आम्ही तिकडे मोदी साहेबांना साथ द्यायला चाललो. 12 ते 15 बसेसचे आम्ही आयोजन केले आणि साधारण ते 600 लोक आम्ही जमा केले आणि फोर व्हीलर्स वेगवेगळे आहेत.
Bureau report, NyayDarbar, Ambarnath.